नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ऋषिकेश हा सुमित्राला विचारतो, पुराव्याची फाईल ऐश्वर्याला का दिलीस? तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते की जर तसं केलं नसतं तर ऐश्वर्याने अवंतिकाचा जीव घेतला असता. तर इकडे ऋषिकेश हा जानकीला विचारतो, आता पुराव्याची फाईल परत कशी मिळवणार? तेव्हा जानकी त्याला उत्तर देते की काट्याने काटा काढायचा असेल तर जो कोणी मास्कमॅन ऐश्वर्याला मदत करतोय त्याच्यासारखे व्हावंच लागेल. तर इकडे जानकी ही मास्कमॅन बनून ऐश्वर्याला भेटायला आलेली असते. तेव्हा ऐश्वर्या पुराव्याची फाईल मास्कमॅनला देते आणि म्हणते की हे घे माझ्या विरोधातले असलेले पुराव्याची फाईल, ठरवल्याप्रमाणे मला 50 करोड मिळायला हवे, यात काही फसवाफसवी नको. तेव्हा जानकी ही ऐश्वर्याला म्हणते की दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं ऐश्वर्या. तेव्हा जानकी ही मास्कमॅनच्या चेहऱ्यावरील टोपी आणि मास्क काढून टाकते. तेव्हा ऐश्वर्याला जानकीला तिथे पाहून खूप मोठा धक्का बसतो. तर मंडळी, जानकी काट्याने काटा काढणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.